अंजली, आपण अजून ठरवलं नाही ना आरवला कुठल्या शाळेत टाकायचं?
हो ना, प्रायव्हेट शाळांची फी बघून नुसतं डोकंच फिरतं. शिक्षणासाठी इतकं खर्च करणं आपल्याला सहज शक्य नाही.
म्हणूनच मी विचार करतोय महानगरपालिकेच्या शाळेचा. काल ऑफिसमधील मित्र म्हणत होता, त्याचा मुलगा जातो महानगरपालिकेच्या शाळेत आणि शिक्षण खूपच उत्तम आहे.
खरंच? पण महानगरपालिकेच्या शाळा म्हणजे जुन्या पद्धतीच्या ना?
नाही ग, आता खूप बदल झाला आहे. स्मार्ट क्लासरूम्स, प्रोजेक्टर, संगणक, आधुनिक शिक्षणाची सगळी साधनं आहेत. शिवाय DBT योजनेतून मुलांना मोफत वह्या, पुस्तकं, बॅग, युनिफॉर्म, अगदी पोषण आहार सुद्धा दिला जातो.
वाह! आणि स्पर्धा किंवा खेळ?
सगळी क्षेत्र, खेळ, नाट्य, भाषण याला प्रोत्साहन मिळतं. शिक्षक पण जबाबदारीने शिकवतात. मुलांचा आत्मविश्वास वाढतो.
हे सगळं ऐकून आरवला महानगरपालिकेच्या शाळेतच टाकायचं हे ठरलं. भोसरी महानगरपालिका शाळा क्रमांक 4 अगदी योग्य ठिकाण आहे. चला मग, उद्याच अर्ज भरायला जाऊया.